नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आपण आज मस्त अशा खुसखुशीत कोबीच्या वड्या बनवणार आहोत. तर मी तर एक एक गंडा असा कोबीचा घेतलाय हा, आणि त्याचं साहित्य तुम्हाला दाखवते. एक कप आपल्याला बेसन लागणार आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप ज्वारीचं पीठ, आणि ह्याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. तर इथं मी सात आठ मिरच्या घेतल्यात, लसूण घेतले दहा पंधरा मिरच्या लसणाच्या पाकळ्या, आरा आलं घेतलंय, अर्धा चमचा जिरं घेतलेत आणि एक चमचा धने घेतले. ह्याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. तर पहिलाच आहे ना आपण हा कोबी किसून घेऊया. तुम्हाला जर कापायचा असला तर कापून घेता, एकदम पातळ कापायचा बारीक. तर मी किसणीवरती किस किसून घेणार आहे. आता ह्याचे मी चार भाग करून घेतलेत. आता ही किसणी घेतले मी आणि ह्याने किसून घेणार आहे. हे बघा, असे आपल्याला किसून घ्यायचे. आणि कोबी पहिलाच मी धुवून घेतलेला होता, कारण कापल्याच्या नंतर धुवायचं नाही, कारण त्याच्यात कोबीमध्ये पाणी पण सुटतं आणि ते पाणी कोबीमध्ये राहून पण परत जास्त पाणी सुटणार. जसं पाणी सुटेल तसं आपल्याला पिठाचा वापर करायला लागेल, त्याच्यामुळं कोबी अगोदरच धुवून घ्यायचं. हा बघा आपला कोबी किसून झाला इथं. हा बघा, हा अशा प्रकारे आपल्याला कोबी एकदम बारीक किसून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर एक वाटी घेतली, ती टाकून घ्यायची. आता इथं अर्धा चमचा धना पावडर टाकून घेतले, गरम मसाला टाकला अर्धा चमचा, हिंग थोडा टाकलाय पाव चमचा मी, लाल तिखट टाकले एक चमचा. आता या तिखटामध्ये कमी जास्त तुम्ही करू शकता, कारण मी मिरचीचा ठेचा पण घेतला आणि ते लाल तिखट पण टाकलेलं आहे. आता हे आधी आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हा ठेचा करून घेतला आहे ना, तो टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत, जेवढे आपल्याला लागतील तेवढे. मी दीड चमचा याच्यामध्ये तीळ टाकून घेतले, चवीपुरतं मीठ. आता हे आपण पीठ घेतलेत ना, ते टाकून घ्यायची. ते ज्वारीचं पीठ, हे तांदळाचं पीठ. आता हे परत आपल्याला हे पीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे. कोबीला पाणी सुटतं, त्या पाण्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे बेसन आहे ना, ते आपल्याला अर्ध थोडं थोडं करून टाकायचं ह्याच्यात.
हे बघा आपलं पीठ इथं मळून झालं आणि आपण पाणी पण नाही घेतले. आता मी इथंच बस करते, एवढंच मळून घेते, नाही तर आपण मळत राहिलं ना तर त्याला पाणी सुटेल आणि पीठ पातळ होईल. तर इथं मी एका ताटाला तेल लावून घेतले आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आता हे पीठ चिकटते ना म्हणून मी थोडं हातावर तेल घेते, म्हणजे आपल्याला पसरवता येईल नीट, हाताला चिकटणार नाही आपल्या. जेवढे आपल्याला वडी जाड किती पाहिजे, पातळ किती पाहिजे त्याप्रमाणे आपण हे ताटामध्ये पसरवून घ्यायचं. हे बघा आपले हे पीठ सगळं पसरवून झाले. आता थोडंसं मी तीळ टाकते वरती, आपण पिठात पण घेतलं होतं आणि वरून पण थोडंसं टाकते मी, कारण वडी खायला छान लागते. आता इकडे आपण गॅस पेटून घेतली होती आणि कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं गरम करत. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे आपण कढईमध्ये ताट ठेवून दिलेलं आहे, तर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला मंद आचेवर पंधरा ते वीस मिनटं शिजून द्यायचं आहे. आता बघूया वी पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत, आपली वडी शिजली काय बघूया. सुरी टाकून बघते, वडी झाली आपली. हे बघा मस्त शिजली. आता गॅस बंद करते आणि हे काढून घेते आणि गार करून घेऊया आपण. हे बघा आपली वडी इथं मस्त अशी सुकले. आता आपण आहे ना ह्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया. हे बघा सहजपणे निघते. आता आपल्याला पाहिजे तसे आपण ह्याचे काप करून घ्यायचे, तुम्हाला कसे छोटे मोठे पाहिजे ते. आता ह्या बघा इथं मी वड्या पाडून घेतल्यात, अगदी सहजपणे निघतायत वड्या. हे बघा मस्त अशी वडी झाली आपली. आता आपण ह्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या बघा वड्या आपल्या मस्त झाल्यात ना, कोण पण सहज करू शकेल ह्या वड्या. आता ह्या आपल्या वड्या सगळ्या काढून झाल्यात. आता आपण थोड्याशा तळू आणि थोड्या ठेवून देऊ फ्रीजमध्ये. ह्या चांगल्या जर ठेवल्या ना फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात, चांगल्या मस्त आठ ते पंधरा दिवस ह्या वड्या टिकतात. आता तेल टाकून घेते. ह्याच्यामध्ये मी तीन पळे तेल टाकून घेतले आणि मला जेवढ्या लागतात तेवढ्या मी आता घेते ह्याच्यामध्ये तळून आणि बाकीच्या मी डब्यात भरून ठेवून देते. आता तेल आपलं गरम झालंय, मी ह्याच्यामध्ये तीळ टाकून घेते.
आता मी तीळ आणि कढीपत्ता टाकून घेतलाय आणि हे आपल्याला आता परतून घ्यायचे आहेत वड्या आणि मस्त अशा खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा आपल्या वड्या तळून झाल्या आहेत. मी आता गॅस बंद करून घेते आणि हे काढून घेते. तर इथं आपल्या कोबीच्या वड्या बनवून तयार झाल्यात. एक तोडून दाखवते तुम्हाला. ह्या बघा कशा खुसखुशीत झाल्यात, मस्त वड्या झाल्यात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.